मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे कमी नेते आहेत की ज्यांना लोकांचं प्रेम मिळालंय, कार्यकर्त्यांचं बळ मिळालंय. त्यातील एक आहे मनसे अध्यक्ष rajthackeray आणि दुसरे आहेत ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray. यांचे पदाधिकारी कसे आहेत, नेते कसे आहेत हे तुम्ही एक वेळ बाजूला ठेवा, मात्र जर यांचे कार्यकर्ते बघितले तर त्यांचं जे बळ आहे, त्यांचं जे सुरक्षा कवच आहे, त्यांचा जो विश्वास आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंवर, तो पाहता असं म्हणता येईल की मनसे आणि ठाकरे गट हे एखाद्या नेत्यावर नाही, पदाधिकाऱ्यांवर नाही, तर ते फक्त कार्यकर्त्यांवर चालतात. त्यांच्या भरोशावर हे दोन नेते महाराष्ट्रात काही करू शकतात. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही मैदानावर उभे राहून 50,000पेक्षा अधिकची गर्दी जमवू शकतात, असे महाराष्ट्रातील हे दोन नेते आहेत. नमस्कार, मी amitjoshi, ilovegoregaon bandaayebindaashaiच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये एकीकडे महायुतीला मोठं यश मिळालं, दुसरीकडे महाविकास आघाडीची दाणादाण उडाली. मविआच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की एकतर हा EVM घोटाळा आहे किंवा लाडक्या बहिणीने जे लालच दिली गेली होती 1,500ची, त्याला भुलून केलेलं मतदान आहे. महायुतीचं म्हणणं असं आहे की नाही, आम्हाला बहिणीनी त्या 1,500च्या बदल्यात भरभरून मतदान दिलंय. कारण मतदान जर बघाल तर अनपेक्षित असं मतदान भाजपला झालेलं आहे, शिंदे गटाला झालंय, अजितदादांना झालंय आणि त्या उलट महाविकास आघाडीची पिछाड झाली. त्यानंतर असं दिसून आलं की सगळ्यात मोठा फटका कोणाला बसला विधानसभेत, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा फटका जर कोणाला बसला असेल तर तो उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटाला आणि मनसे अध्यक्ष rajthackeray यांना. दोघांचे मतदार एकच आहेत, मराठी, त्यामुळे साहजिकच मराठी मताचं विभाजन, दुसरीकडे फाटाफूट म्हणा किंवा फुटीचं जे राजकारण आहे त्याचा बसलेला फटका, यामुळे सर्वात मोठं नुकसान या दोन पक्षांचं आणि दोन नेत्यांचं झालं. आता vidhansabha निवडणूक झाल्यानंतर या दोन पक्षांचं काय होणार अशी चर्चा सुरू असतानाच Devendra Fadnavis जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक सूचक वक्तव्य केलं आहे. त्यांनी मनसे अध्यक्ष rajthackeray यांना साथ देण्याचं एक सूचक असं वक्तव्य केलं आहे आणि त्यांनी हेही सांगितलंय की rajthackeray हे माझे जवळचे चांगले मित्र आहेत. मनसे अध्यक्ष rajthackeray यांची विधानसभेमध्ये सर्वात मोठा पराभव हा गेल्या ज्या 14 वर्षामधला सर्वात मोठा पराभव हा मनसेंचा यावेळी झाला. त्याला कारण असं होतं की 125 उमेदवार त्यांनी रिंगणामध्ये उतरवले, त्यापैकी 119 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. त्यामुळे मनसेचं अस्तित्व नेमकं या महाराष्ट्रात काय आहे, कारण जवळजवळ 95% उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणं म्हणजे निश्चितपणे हे दुर्दैव आहे. कदाचित त्यांचे पदाधिकारी मतदारांपर्यंत पोहोचले नाही किंवा राज ठाकरेंच्या भूमिकेबाबत मतदार संभ्रमात होते, कारण कधी भाजपच्या विरोधात, कधी भाजपच्या बाजूने, कधी महाविकास आघाडीच्या विरोधात, कधी मविआच्या बाजूने. त्यामुळे एक काहीसा जो मतदार राजा वर्ग होता तो नाराज झाला होता. त्यामुळे मोठा पराभव हा राज ठाकरे यांना पाहावा लागला. आता महानगरपालिका निवडणुका येत आहेत. महानगरपालिका निवडणुकीमध्ये मनसेला किमान mumbai, नाशिक, पुणे आणि ठाणे येथे संजीवनी देता येईल का याचा विचार भाजप करत आहे. भाजपने आता अजितदादा आणि शिंदेना थोडंसं दूर ठेवायचं ठरवलंय, कारण ऑलरेडी 136 जागा त्यांच्या पदरात पडलेल्या आहेत. आता त्यांचं लक्ष हे मोठ्या महानगरपालिकांवर आहे. त्यामुळे mumbai, ठाणे, पुणे, नाशिक येथे आता मनसेला सोबत घेता येईल का याचा विचार आणि याची रणनीती ही भाजपकडून आखली जात आहे. मनसेलाही तेच पाहिजे, त्यांना राजकीय संजीवनी हवी आहे, कारण त्यांचे नाही नगरसेवक आहे, ना आमदार आहे, ना खासदार आहे, ना स्ट्रॉंग कोणी नेते आहेत. राज ठाकरे वगळले तर आज मनसेकडे क्राऊड पुलर किंवा लोकांपर्यंत जाईल, लोकांना आपलं म्हणणं, आपल्या पक्षाचं म्हणणं पटवून देईल असा एकही नेता नाही. त्यामुळे साहजिकच मनसेला पुढे कसं आणता येईल, मनसेला संजीवनी कशी देता येईल याचा विचार भाजपमध्ये सुरू आहे. भाजपला लोकसभेमध्ये खुला पाठिंबा राज ठाकरेंनी दिला, त्याचा फायदा हा निश्चितपणे महायुतीला झाला. विधानसभेत देखील भाजपनेच सांगितलं होतं मनसेला की तुम्ही स्वबळावर लढा. राज ठाकरे स्वबळावर लढले. जरी राज ठाकरेंचे 119 उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं असलं तरी काही ठिकाणी जे थोडक्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पडले तिथे जर मनसेचे उमेदवार नसते तर निश्चितपणे एक 18 ते 20 जागांवर महाविकास आघाडीला फायदा झाला असता. त्यामुळे राज ठाकरेंनी वेळोवेळी जी मदत केली त्याची परतफेड कशी करायची यासाठी आता भाजप येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंना साथ देण्याच्या तयारीत आहे आणि फडणवीसांनी तसं मन बनवलं असून दिल्ली दरबारी तसा संदेशही दिलेला आहे. आता आपण येऊया एकीकडे मनसेला भाजप साथ देणार अशी चर्चा असतानाच दुसरीकडे उद्धव ठाकरे यांना कल्टी देण्याच्या तयारीमध्ये म्हणजे त्या Moodमध्ये Sharad Pawar दिसत आहेत. Sharad Pawar यांचं राजकारण हे कधीच कोणाला कळलं नाही, कदाचित ते ठाकरेंनाही कळलं नाही, कारण 2019ला मुख्यमंत्री पदाचा जेव्हा चर्चा झाली तेव्हा मला अमित शाह यांनी आश्वासन दिलं, ते पाळलं नाही आणि मी माझ्या वडिलांना शब्द दिला होता, त्यामुळे मी भाजपची साथ सोडली असं सांगून उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत गेले. ते जाण्यामागे प्रमुख कारण हे Sharad Pawar होते, कारण शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना जवळ केलं, त्यांच्याशी संबंध वाढवले. आधीच त्यांचे संबंध होते, पारिवारिक संबंध होते, पण राजकीय संबंधही त्यांनी जुळवून घेतले, त्यांना मुख्यमंत्री केलं, त्यांच्या पाठीशी ते ठामपणे उभे राहिले. त्याचा निकाल 2024च्या लोकसभेत लागला. लोकसभेतही शिवसेनेच्या ठाकरे गटाला अनेक जागा, जास्ती जागा या महाविकास आघाडीत सोडण्यात आल्या. त्यामुळे अगदी तुटलेल्या ठाकरे गटाला, म्हणजे काही नसतानाही ठाकरे गटाला किमान तिथे 8 ते 9 जागा मिळणं ही काही छोटी बाब नाही आहे. पण जेव्हा विधानसभेचे निकाल आले तेव्हा एक लक्षात आलं की महाविकास आघाडी विखुरलेली आहे. त्यातच अमोल कोल्हे यांचं वक्तव्य आलं आता एक दोन दिवसांपूर्वी की काँग्रेसची तुटलेली पाठ अजूनही सरळ होत नाहीये आणि दुसरीकडे झोपेतून अजूनही ठाकरे गट जागा झालेला नाही. आता अमोल कोल्हेंसारखी एखादी व्यक्ती जी कधीच चर्चेत नसते ती जर ही गुगली टाकत असेल तर या गुगली मागे नक्कीच शरद पवारांसारखा अगदी बलाढ्य नेता किंवा अनुभवी नेता असणार हे सांगायला कोणाच्या ज्योतिषाची गरज लागणार नाही. आज वारं कुठच्या दिशेने वाहत आहे हे पाहणं महत्वाचं आहे, कारण sharad Pawar गटामध्ये अनेक खासदार, अनेक आमदार, अनेक म्हणजे 10 आमदार आहेत, पण हे जे खासदार आहेत आणि आमदार आहेत त्यांना जी ओढ लागली ती सत्तेची लागलेली. असं म्हणतात की पाणी बिना मछली रह नाही सकती. तसंच काही राजकीय पक्ष आणि राजकीय नेते असतात की जे सत्तेशिवाय राहू शकत नाही, त्यांना सत्तेची चव चाखायची असते. त्यामुळे आता पवार गटातील अनेकांना वेध लागले आहेत. एक तर अजितदादांसोबत जा किंवा मोदींच्या NDA मध्ये वेगळ्या अस्तित्व करून सामील व्हा. म्हणजे सुप्रिया सुळे यांना सहजासहजी मंत्रिपदही मिळू शकतं, राज्यातही आपल्याला दिलासा मिळू शकतो आणि सत्तेची मजा काय ती आणखीन चाखायला मिळू शकते, हा त्यामागचा हेतू आहे. पवारही त्याच तयारीत आहेत. आज पवार उद्धव ठाकरेंबरोबर जमवून घेण्याच्या तयारीत सध्या तरी दिसत नाही, कारण विधानसभेत जो फटका बसलाय त्यातून आता ते सावरण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे पुढील एक महिन्यात एक तर पवार अजितदादांसोबत एकत्र येऊन NDA जातील किंवा आपलं स्वतंत्र अस्तित्व करून आपले जे 8 आमदार आहेत, खासदार आहेत त्यांना सोबत घेऊन sharad Pawar हे NDA मध्ये सामील होऊ शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना कल्टी देण्याच्या तयारीत sharad Pawar आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. इथं आता सुरुवात झाली आहे, हळूहळू मवियामधील भांडणं वाढत जातील. उद्धव ठाकरेंचा गट आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये काही संभाषण असं वादग्रस्त होईल किंवा एकमेकांवर आरोप होतील, टीका होतील आणि त्यातूनच sharad Pawar संधी साधतील आणि मवियातून बाहेर पडून NDA मध्ये जातील असं राजकीय तज्ज्ञांना वाटतंय. एकंदरीत महाराष्ट्राची आजची स्थिती बघितली तर दोन बडे नेते आहेत महाराष्ट्रातले, एक उद्धव ठाकरे आहेत, एक rajthackeray आहेत.
पण त्यांच्याकडे कार्यकर्त्यांचा मोठा फौजफाटा असला तरी इमानदार असे नेते फार कमी आहेत. हे नेते कधी कोणत्या कुंपणावर कधी जातील, कधी कुठे उडी मारतील, सत्तेसाठी कुठली कास धरतील हे खुद्द उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनाच माहीत नाही. उद्धव ठाकरेंनी बरंच गमावलेलं आहे. त्यांच्याकडे जे काय थोडं आहे, आज त्यांच्याकडे 20 आमदार आहेत किंवा त्यांचे 9 खासदार आहेत, तिथेही फाटाफूट करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. त्यामुळे त्यांनी सांगून टाकलं की ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या. दुसरीकडे rajthackeray असे आहेत की राज ठाकरेंकडे गमावण्यासारखं काहीच नाही, कारण जे त्यांची कमाई आहे ती कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांचा फौजफाटा आहे, त्यामुळे त्यांच्याकडे असं गमावण्यासारखं काय नाही. मात्र महाराष्ट्रातील हे दोन नेते जे मराठी माणसांसाठी लढतात, त्यांची आजची जर राजकीय स्थिती पाहिली तर मराठी माणसालाही निश्चितपणे वाईट वाटतं. आता येणारी पालिका निवडणूक आहे, येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये भाजप rajthackeray यांना साथ देण्याच्या तयारीत आहे, तर sharad pawar हे uddhav thackeray यांना कल्टी देण्याच्या Moodमध्ये आहे. येणारा काळच ठरवेल की नक्की काय होणार आहे. मी amitjoshi पुन्हा एकदा बुधवारी गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.